ह्यांचे जे काय एक काका पुतण्या, बाप मुलगा एवढेच राहतील, ह्याच्या पलीकडे काय राहणार नाही येणाऱ्या 5 वर्षामध्ये. देवेंद्र फडणवीस यांचा पुरा सुपडा साफ करून टाकतील.
6 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाला 13 खासदार निवडून येतात. त्याच काँग्रेस पक्षाचे आज जर 15 आमदार निवडून येत असेल तरी अतिशय हास्यास्पद अशी गोष्ट आहे.
मी ह्याच्या पलीकडे जाईन, देवेंद्र फडणवीस जे आहेत हे कुठल्याच विरोधकाला बरोबर घेऊन काम करणारे नाही आहेत. ते ह्या महाराष्ट्रातल्या लोकशाहीमधले हुकुमशाहसारखे एक वागणारी व्यक्ती आहे. ते चीड निर्माण करणारी व्यक्ती आहे, चीड ठेवणारी व्यक्ती आहे. एखाद्याने आपल्या विरोधामध्ये जर गेला तर त्याला कसं राजकारणातून संपवायची अशी व्यक्ती आहे.
इलेक्शन कमिशननी ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत, जसे ज्या या भाजपप्रणित सरकारला ज्या पायघड्या टाकलेल्या आहेत त्या पायघड्याचं फलित म्हणून ह्या विजयी आम्ही पाहत आहोत. ह्यानंतर स्वाक्षरी मोहिमेच्या माध्यमातून, रस्त्याच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही घरोघरी पोहोचणार आहोत.
की ज्या काँग्रेसने ही EVM machine आणली ही चुकीची होती, त्याचा आम्ही वापर केला म्हणून राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी देशाची माफी मागावी आणि आपली चूक देशासमोर कबूल करावी, असं माझं इथे एक स्पष्ट मत आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होऊन गेल्या. या निवडणुकीचा निकाल युतीच्या बाजूने, महायुतीच्या बाजूने लागला. भाजपचे, शिवसेना शिंदे गटाचे, अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बरेच आमदार निवडून आले, परंतु या ठिकाणी महाविकास आघाडीला अपयश आलं. त्यानंतर EVMमध्ये काही घोटाळा झाल्याचे अनेक राजकीय पक्षांकडून प्रश्न उपस्थित झाले आणि हे स्थापन झालेलं सरकार कुठेतरी वादाच्या भोवऱ्यात अडकल्यासारखं जाणवतं आहे. EVM मशीनच्या घोटाळ्याबद्दल वर्षानुवर्ष कोणी ना कोणी कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पक्ष, राजकीय नेते आक्षेप घेत असतात, परंतु हा EVM घोटाळा किंवा EVM मशीनमध्ये काही हेराफेरी झालेली आहे की नाही याचा अजून पुरेसा खुलासा किंवा ठांगपत्ता लागलेला नाही आहे. असो, वरई नाक्यावरती आपण आलेलो आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने EVM मशीनच्या विरोधात इकडे आंदोलन घेतलेलं आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे वरईचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेतोय नेमकं काय विषय आहे, EVM बाबत त्यांचं काय म्हणणं आहे हे देखील समजून घेतोय.
माझं नाव आकाश दोडके, Vanchit Bahujan Aghadi वरळी तालुका अध्यक्ष. या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर EVMच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी हाक दिलेली आहे आणि वरळी तालुक्याच्या वतीने इथे वॉर्ड क्रमांक 196मध्ये वरळी नाका या ठिकाणी आम्ही EVMच्या विरोधात स्वाक्षरी मोहीम राबवत आहोत.
महाराष्ट्रामध्ये झालेल्या 288 जागांच्या ज्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या, याच्यामध्ये न भूतो न भविष्यती अशा 230 जागांवरती महायुतीचं सरकार आलं. पण ज्या वेळेला इलेक्शन कमिशनने याचे आकडे प्रसारित केले, आपण पाहू शकता की मतदान आणि मतमोजणी यामध्ये 95 विधानसभा मतदारसंघ असे आहेत की जिथे तफावत आढळून आलेली आहे. या तफावतीबद्दल त्या मतदारसंघामधले निवडणूक निर्णय अधिकारी अक्षरशः उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. यांच्यावरती कुणाचा दबाव आहे का याचं उत्तर ते द्यायला तयार नाही आहेत. आणि ज्या 95 विधानसभा मतदारसंघांमध्ये घोळ करून आज देवेंद्र फडणवीस या घोटाळाबाज सरकारचे घोटाळाबाज मुख्यमंत्री झालेले आहेत, ते आज या सरकारच्या पहिल्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी या 95 विधानसभा मतदारसंघाचं उत्तर देणार आहेत का? यासोबतच या मतदारसंघातून निवडून आलेले महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे हे त्या ठिकाणी विधानसभेमध्ये सरकारला धारेवरती धरणार आहेत का? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मतदानाचा अधिकार जो अतिशय त्या ठिकाणी शाबूत होता, बॅलेट पेपरच्या माध्यमातून शाबूत होता, जो सगळ्यात पहिल्यांदा काँग्रेसने EVMमध्ये घोटाळा करून काँग्रेसने सगळ्यात पहिल्यांदा स्वतः सरकार आणलं आणि तेच काँग्रेसचं असणारं जे हत्यार होतं ते आज भारतीय जनता पक्षाने वापरायला चालू केलेले आहे. आपण पाहू शकतो की जर 6 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाला 13 खासदार निवडून येतात, त्याच काँग्रेस पक्षाचे आज जर 15 आमदार निवडून येत असतील तर ही अतिशय हास्यास्पद अशी गोष्ट आहे. लोकांनी, सर्वसामान्य लोकांना हे पटलेलं आहे की EVMमध्ये नक्कीच घोळ आहे, पण भारताची लोकशाही शाबूत ठेवण्यासाठी आणि जनमताचा अधिकार शाबूत ठेवण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी ही जी आंदोलनाची हाक दिलेली आहे ती सगळीकडे आज त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे. आपण पाहिलेलं आहे की मारकडवाडीसारखं छोटंसं गाव आहे की जे स्वतःच्या पैशाने त्या ठिकाणी निवडणूक घेण्यासाठी पुढे येत आहे, मग मुंबईसारखं हे शहर आहे, हे पुढं काय येत नाही आहे? म्हणून आम्ही लोकांना या ठिकाणी जागृत करतो आहे. आम्ही वस्ता वस्त्यांमध्ये, घराघरांमध्ये जाऊन लोकांच्या स्वाक्षऱ्या घेणार आहोत आणि ह्या स्वाक्षऱ्या झालेले हे सर्व जे पेपर्स आहेत आम्ही इलेक्शन कमिशन आणि अगदी राष्ट्रपतींपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करणार आहोत.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
प्रथमतः आपला आभार, आपण आम्हाला संधी दिली. ही स्वाक्षरी मोहीम यासाठी आहे की हे भाजपप्रणित सरकार आहे, जे भ्रष्टाचार प्रणित सरकार आहे, या भ्रष्टाचार प्रणितांनी सरकारने जो काही येत्या निवडणुकीच्या काळात जो काही अफरातफरी केलेली आहे, या अफरातफरीतून ह्या ज्या EVMच्या बाबतीतलं जे मतांतर तयार झालेलं आहे की रस्त्यावर आम्ही फिरतो आहोत, एक कार्यकर्ता म्हणून आम्ही जर लोकांचं जनमत घेत आहोत, त्या जनमतात या विरोधातलं जे आत्ताचे जे स्थापन झालेले सरकार आहे त्यांच्या विरोधातला जो काय लोकांची जी मतं आहेत ती भावना आहेत, ही भावना ह्या EVM ह्या मशीननी आम्हाला हे केलेलं आहे की निराश केलेलं आहे. या निराशेचा असा मत आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीला 15 लाखाचं मताधिक्य ह्या महाराष्ट्र दिलेले आहे, महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. ह्या महाराष्ट्रात 15 लाखाचं मताधिक्य मिळालेल्या या पक्षाने जर लोकांमध्ये पोहोचलो आहेत, आम्ही ज्या प्रकारे पोहोचलो आहे त्यानंतर ज्या गोष्टी आम्हाला ऐकवत येत आहेत की 95 मतदारसंघ अशी आहेत की त्या मतदारसंघात ही अफरातफरी स्पष्टपणे जाणवते. इथले असणारे निवडणूक आयोग आणि इलेक्शन कमिशननी ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत, जसे ज्या या भाजप प्रणित सरकारला ज्या पायघड्या टाकलेल्या आहेत त्या पायघड्याचं फलित म्हणून ह्या विजयी आम्ही पाहत आहोत. ह्यानंतर स्वाक्षरी मोहिमेच्या माध्यमातून, रस्त्याच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही घरोघरी पोहोचणार आहोत आणि लोकांना याबाबत EVMबद्दल जनजागृती करून याबाबत आम्ही विचारणार आहोत, या सरकारला विचारणार आहोत, राज्य शासनाला, केंद्र शासनाला आम्ही हे विचारणार आहोत की ह्याबाबत जर EVM घोटाळा होतोय आणि या बाकीच्या देशामध्ये जर ह्याची मान्यता रद्द केलेली गेली आहे तर ह्या महाराष्ट्र शासनाने का अट्टा असा आहे, ह्या केंद्र शासनाचा का अट्टा असा आहे की EVM असावं, EVM लागू व्हावं म्हणून. तर ह्या जर बॅलेट जर होईल तर खरंच की लोकप्रणित सरकार इथे स्थापन होईल, लोकशाही प्रणित सरकार इथे स्थापन होईल, ही धारणा आमची आहे. यासाठी हे आंदोलन आम्ही पुढे नेणार आहोत आणि या आंदोलनाचं लोन हे संबंध महाराष्ट्रात पसरणार आहे याची खात्री आपल्याला देतो.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
Vanchit Bahujan आघाडीचे आदरणीय राष्ट्रीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी आवाहन केल्यानंतर EVM machine ban करण्यासंदर्भामध्ये जन आंदोलन सह्यांची मोहीम ह्या ठिकाणी चालू केलेली आहे आणि महाराष्ट्रभरतीच चालू आहे. माझं एक मत आहे स्पष्ट ह्या सगळ्यामध्ये की ज्या काँग्रेसने ही EVM machine आणली ही चुकीची होती, त्याचा आम्ही वापर केला म्हणून राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी देशाची माफी मागावी आणि आपली चूक देशासमोर कबूल करावी, असं माझं इथे एक स्पष्ट मत आहे की ज्याच्यावरती ह्या मशीनचा वापर आम्ही सर्वप्रथम केला हे काँग्रेसने मान्य केलं तरच ह्या गोष्टीला मुख्य वाचा फुटू शकते आणि देशाने त्यांना मान्यही केलं पाहिजे, त्यांना माफही केलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, <clears throat> आदरणीय राष्ट्रीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी BJP आणि त्याचे मित्र पक्ष वगळता सर्व, मग शरद पवार असतील, सोनिया गांधी, राहुल गांधी असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील आणि विविध गट असतील आणि त्याच्यामध्ये आमची Vanchit Bahujan Aghadi असेल, ह्या सर्वांना आव्हान केलं होतं की आपण जे EVM मशीनच्या माध्यमातून जे निवडणुका होत आहेत, पूर्ण देश EVM मशीनच्या विरोधामध्ये आहे आणि तरीसुद्धा निवडणूक आयोग ऐकत नाही, तर आपण ह्या इलेक्शनमध्ये बॅकआउट झालं पाहिजे. म्हणजे इलेक्शनला हे सर्व पक्षांनी बहिष्कार केला पाहिजे आणि त्या रिंगणामध्ये न उतरता फक्त BJPने त्यांच्या मित्रच पक्षांना लढून द्यायचं, तर ते आव्हान हे लोक स्वीकारणार आहेत की नाही त्याच्यावरती लक्षात येईल की BJP सरकार जे आहे हेच काँग्रेस सरकार आहे आणि काँग्रेस सरकार आहे हेच BJP सरकार आहे का, हे स्पष्ट होईल. दुसरी महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ज्या EVM मशीनवरती महाविकास आघाडीचे खासदार निवडून आलेले आहेत, जे आमदार निवडून आलेले आहेत, जर त्यांना असं वाटत असेल की आपण लोकशाही वाचवली पाहिजे, आपण हा देश वाचवला पाहिजे, ही राज्यघटना वाचवली पाहिजे आणि लोकांचं आणि लोकांच्या मुलांचं भविष्य वाचवलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण सर्वांनी एका मताने आपल्या खासदारकीचा आणि आपल्या आमदारकीचा जाहीररित्या राजीनामा दिला पाहिजे आणि तो राजीनामा निवडणूक आयोगाच्या समोर जाऊन दिला पाहिजे. तर अशी बाब जर ह्या महाराष्ट्रामध्ये जर झाली तर बाकीचेही राज्य त्यांना फॉलो करतील आणि निवडणूक आयोगाला ह्याच्यावरती विचार करावा लागेल. आणि मुख्य म्हणजे की याचिका टाकत असताना याचिका हा इंडिव्हिज्युअल एक एक पक्ष जो टाकत आहे किंवा त्यांच्या माध्यमातून टाकत आहे, परंतु याचिका दोन प्रकारच्या गेल्या पाहिजे. जर तुम्ही आमदार जास्त म्हणून पक्ष चिन्ह देत असाल तर आमदारांची मागणीही निवडणुकीने जास्त संख्येने असेल त्यांची मान्य केली पाहिजे. तिथे दोन भाग होतात की आमदार निवडलेल्या पक्षांनी किंवा मेजॉरिटीमध्ये पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचं नाव दिलं जातं, पण त्याच आमदारांनी जर मान्य केलं, मागणी केली की EVM ban, तर त्याच्यावरती निवडणूक आयोग जो आहे तो गप्प आहे किंवा त्याला सपोर्टिंग उत्तर देत नाही. तर माझं असं म्हणणं आहे की दोन याचिका गेल्या पाहिजेत की देशभरातल्या याचिका ज्या आहेत, देशातला जो सुशिक्षित वर्ग जो आहे, देशातला जो सामाजिक एक वर्ग आहे, देशातली जी मंडळं आहेत, संस्था आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, RTI कार्यकर्ते आहेत, अशा सर्वांनी एक याचिका जी आहे प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये सर्वांनी याचिका दायर केल्या पाहिजेत. ही एक जनयाचिका म्हणून गेली पाहिजे. आणि दुसरी, प्रत्येक आमदार आणि प्रत्येक खासदार आणि त्यांचे नेते मंडळी किंवा त्यांचा पक्षप्रमुख यांनी इंडिव्हिज्युअल केसेस म्हणजे एक जनयाचिका म्हणून एक आंदोलन उभं राहिलं पाहिजे आणि सुप्रीम कोर्टामध्ये सर्वांनी याचिका करायला सुरुवात केली पाहिजे. सह्यांची मोहीम हा त्याचाच एक भाग आहे की एवढ्या लोकांची मागणी हीच आहे. आणि बाळासाहेबांनी ज्या ज्यावेळेस EVM मशीनवरती झालं त्यांनी स्फटिक जे आहे ते उत्तरं दिली होती, परंतु शरद पवारजी, राहुल गांधीजी आणि उद्धवजी ठाकरे साहेब ह्या सर्वांनी त्यांना सहकार्य न केल्यामुळे आज त्यांची वातात आहे. तर माझं मत आहे की पुन्हा संधी गेलेली नाही, काँग्रेसने ही चूक मान्य करावी, शरद पवारांनी ही चूक मान्य करावी आणि देशातल्या ही जी का आता लोकशाहीमध्ये जी हुकुमशाही नांदू पाहत आहे, नरेंद्र मोदी आणू पाहत आहेत, ती थांबवली पाहिजे. एवढं मी बोलतो. जय भीम, जय संविधान.
मनोजजी, एक सांगा, पण आता ह्या आंदोलनाचा उपयोग येणाऱ्या कॉर्पोरेशनसाठी होईल, मुंबईसाठी. आता हे जे मतदान झालं, सरकार स्थापन झालं, हे रिवाईज तर नाही होऊ शकत ना आता आपण आंदोलन घेऊन. ह्याचा उपयोग फार फार तर झाला आणि जर काय निवडणूक आयोगाच्या लक्षात आलं किंवा त्यांनी जर निर्णय घेतला तर येणाऱ्या निवडणुकांसाठी याचा उपयोग होईल ना? काय वाटतंय तुम्हाला?
जनतेच्या मतामध्ये असं आहे की महाराष्ट्राचं जे हे सरकार स्थापन झालं आहे तर जनताच कन्फ्यूज आहे की आम्ही मत दिलं गेलं कोणाला आणि सरकार आलं आहे कोणाचं.
तुम्ही जे आमदार निवडून आलेले आहेत ही सुद्धा मेहरबानी BJP सरकारचीच आहे की तुम्हाला ठरवून ते आमदार दिलेले आहेत. त्यामुळे हे आमदार जे झालेले आहेत हे लोकांच्या मतातून झालेले नाही आहेत. म्हणजे महाविकास आघाडीचे जे आमदार आहेत ना ते सुद्धा BJPनेच दिलेले आहेत. त्यामुळे हे असले काय आणि नसले काय, किंवा हे सत्तेत असले काय आणि नसले काय, तरीसुद्धा त्यांनी ते बाहेरच पडावं, त्यांनी राजीनामाच द्यावा. ह्याच्या पलीकडे त्यांच्याकडे दुसरं काहीच नाही आहे. मी ह्याच्या पलीकडे जाईन, देवेंद्र फडणवीस जे आहेत हे कुठल्याच विरोधकाला बरोबर घेऊन काम करणारे नाही आहेत. ते ह्या महाराष्ट्रातल्या लोकशाहीमधले हुकुमशाहसारखे एक वागणारी व्यक्ती आहे, ते चीड निर्माण करणारी व्यक्ती आहे, चीड ठेवणारी व्यक्ती आहे. एखाद्याने आपल्या विरोधामध्ये जर गेला तर त्याला कसं राजकारणातून संपवायची अशी व्यक्ती आहे. अशी व्यक्ती तुमच्या आमदारांना फंड देणार आहे ना विचारणार आहे. नरेंद्र मोदी तिथे खासदारांना विचारणार नाही, फंड देणार आहे. त्यामुळे तुम्ही आमदार असलात काय आणि नसलात काय, पण जर तुम्ही EVMच्या बाबतीमध्ये जर ही तुम्ही जर राजीनामा दिलात तर कमीत कमी जनता तुमच्याबरोबर उभी राहील. तुम्ही राजीनामा द्या, जनतेमध्ये या, बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये या, सगळ्या आमदारांनी या, सगळ्या पक्षांनी या. तुमच्या आता हातात राहिलेलं नाही. शरद पवार त्यांचा पक्ष हा दगडाच्या खाली हात गेलेला आहे. राहुल गांधी त्यांचा पक्ष दगडाच्या हात खाली गेलेला आहे. यांच्यावरती ईडी चौकशा सगळ्या लागतील. चुपचाप सरेंडर हो, बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये हे जन आंदोलन करावं, ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. नाहीतर शरद पवार एकटे राहतील, राहुल गांधी एकटे राहतील आणि उरलेले आपले उद्धवसाहेब ठाकरे हे सुद्धा एकटेच राहतील. आणि ह्यांचे जे काय एक काका पुतण्या बाप मुलगा एवढेच राहतील. ह्याच्या पलीकडे काय राहणार नाही येणाऱ्या 5 वर्षामध्ये. देवेंद्र फडणवीस यांचा पूर्वा सुपडा साफ करून टाकतील.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नाही, पण याचं सर्वात जास्त नुकसान महाविकास आघाडीला झालं. मग त्यांच्या लोकांनी विशेष आंदोलनात सहभाग नाही घेतला किंवा स्वतःच्या वतीने आंदोलनं अजून उभी नाही केली गेलेली, हा देखील प्रश्न पडतो. वंचित बहुजन आघाडीने पहिलं इनिशिएटिव्ह घेतलं, काय कारण असावं?
वंचित बहुजन आघाडीने आज हे आंदोलन नाही केलेलं आहे. ह्या वरळी नाक्यावरती 2014ला ही सर्व टीम जी आहे समोर, जे आपल्या समोर आहेत, यांच्या माध्यमातून मी स्वतः नेतृत्व केले वरळी तालुका अध्यक्ष म्हणून. EVM मशीनची आम्ही वरळी हनुमान मैदान ते वरळी स्मशानभूमी अशी मय्यत यात्रा काढली. ह्याच नाक्यावरती EVM machine इशारा मोर्चा घेतला. आम्ही जिजामातामध्ये EVM जन आंदोलन म्हणून घेतलं. असे 5 आंदोलन त्यावेळेस घेतलेत. काँग्रेस राष्ट्रवादी हे आता आलंय की एक गोष्ट लक्षात घ्या, यांचे आमदार खासदार आले की EVM चांगली, तुम्ही त्यावेळेस ॲप्लिकेशन केलं पाहिजे होतं, त्यावेळेस याचिका जाहीर केली पाहिजे होती की जरी माझे खासदार निवडून आले तरीसुद्धा घोल आहे, मी मोठं मन करतोय, मला EVMचा रिझल्ट मान्य नाही जरी माझ्या पक्षाचे निवडून आले. आणि कोर्ट तेच म्हणतंय की ज्यावेळेस तुमचे निवडून येतात त्यावेळेस EVM चांगली, ज्यावेळेस निवडून येत नाही. हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, अजून पुन्हा एकदा सांगतो, शरद पवार, राहुल गांधी ह्यांना सुद्धा हिंदू राष्ट्रच पाहिजे आहे. त्यामुळे नरेंद्र मोदीला पुढे करून ही लोकं जी आहेत, राहुल गांधी, उद्धवजी ठाकरे साहेब आणि शरद पवार, ही लोकं बॅकचा कलाकार राहून पडद्याच्या मागचे कलाकार राहून हे हिंदू राष्ट्र कसं आणता येईल ह्याच्यासाठी पूर्णपणे सहकार्य करत आहेत. हे माझा जाहीर आरोप आहे आणि मी सिद्ध करून दाखवेन की हा सगळ्या ज्या घडामोडी घडवल्यामध्ये शरद पवारांचा आणि राहुल गांधीचा किती हक्क आहे आणि त्याच्यामध्ये किती हात आहे.
हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते, वरईचे पदाधिकारी होते. EVM मशीनबद्दल त्यांनी या ठिकाणी फार मोठी वक्तव्य केलेली आहेत. भाजप सरकारला या ठिकाणी कुठेतरी धारेवर धरलेलं आहे. निवडणूक आयोगाला देखील आवाहन केलेलं आहे. या EVMचं आंदोलन महाराष्ट्रात पुढे फोफावणार आहे का, जनतेला न्याय मिळेल की नाही हा नंतरचा भाग आहे, पण निवडणूक आयोग याबाबत स्पष्ट भूमिका घेणार आहे का हे देखील आपल्याला पाहावं लागेल. EVMमध्ये घोटाळा झाला आहे की नाही झाला आहे हे त्या तज्ज्ञांना माहिती, महाविकास आघाडीला माहिती, महायुतीला माहिती आणि निवडणूक आयोगाला माहिती. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.